सांगितलं की तीन नंबर वॉर्डामध्ये तीनशे अकरा मतदान असताना चार हजार तीन हजार अकरा तेराशे अकरा मतदान असताना चार हजार सातशे चार हजार सत्याहत्तर मतदान कसं झालं?
बूथ वाईज दिले का ना? बूथ वाईज आहे का?
दुसरी गोष्ट, ऍक्च्युली मतदान किती झालं? एकतीसशे नऊ झालं. हे कशासाठी झालं? दुसरा भाग, प्रभाग नंबर नऊ मध्ये सतराशे आठ मतदान झालेलं असताना सतराशे एकच का लिहिण्यात आलं? हा भाग एक. हे कुणीही केलेलं नाही, हे तुमच्या प्रशासनाने दिलेलं पत्रकारांना हे आहे. दुसरा भाग साहेब, हा आता तहसीलदार साहेबांनी हा मेमो दिला की हे आता पत्रकार परिषदेसमोर हीच झेरॉक्स दाखवली, त्यामध्ये कोणतीही सही नाही साहेब. दुसरी गोष्ट, सतराशे आठ मतदान झालं असताना इथंही याची मताची टोटल केली तर सतराशे एक झाली. मी सर काय म्हणत होतो की इथं जे शेवटची असणाऱ्या ज्या पावत्या आहेत त्या आणून मला दाखवा आणि विषय संपवा. तोपर्यंत सीसीटीव्ही दुरुस्त करणारा माणूस आला, सीसीटीव्ही दुरुस्त करणार आलेला माणूस सीसीटीव्ही साठी आला तर आता ते म्हणतायत की आम्ही तीन चार उमेदवार घेऊन सीसीटीव्ही बघा रात्रीचा. ठीक आहे, रात्रीचा फुटेज सगळा दाखवा.